हॅलो आणि नमस्कार, मी आहे स्नेहा. तुम्ही पाहता स्नेहा होम मेकिंग आर्ट. आज आपली रेसिपी आहे डिंकाचे लाडू. इथं मी खजूर आहे हे खलबत्त्यात ठेचून त्याच्या बिया काढून घेत आहे. ही आपल्याला गरम करून त्यामध्ये आपल्याला त्याची बारीक वरवरीत पूड करून घ्यायची आहे. हे साधारण 1 किलो होईल असं खोबरं आहे. हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. लाल रंगावर थोडं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. याने काय होईल, आपले लाडू बरेच दिवस टिकतील. ही आमच्या आजीची एक टीप आहे. त्यानंतर इथं पुढे मी तुम्हाला पुरे रेसिपीची शेअर करेनच. हे पहा, तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे हे खजूरची पावडर बनवलेली आहे आणि बाजूचा आहे हा काजू तुकडा म्हणतात. आपल्याला कुठेही कुठल्याही दुकानामध्ये भेटतो. ह्याला काजू तुकडा असे म्हणतात. आणि बाजूचा आहे तो मनुका आहे आणि त्याच्या बाजूचा आहे ते बदाम आहेत. ते बदामही आपल्याला बारीक मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. हे आहे डिंक. डिंक हा आपल्याला किती उपयोगी आहे हा माहितीच आहे. डिंकाच्या यापासूनच आपल्याला डिंकाचे लाडू बनवायचे आहेत. हे जर योग्य प्रमाणात वापरलं तर आपले लाडू चांगले बनतात. आणि या आहेत हळव्या. हळव्या आहेत या. ह्या पण आपल्याला तुपामध्ये नंतर भाजून घ्यायच्याच आहेत. हे कसे भाजून घेते तेही तुम्हाला शेअर करेनच. आणि हे आहे सुंठ पावडर. आम्ही अशी सुंठ पावडर बनवून ठेवतो. आणि त्याच्या बाजूला आहे हे आहे घरगुती तूप. ठीक आहे, रेसिपी सुरुवात करूया. चला पाहूया. आणि हे आपल्याला गूळ आहे.
पाक करण्यासाठी गूळ लागतो.
आणि अशा प्रकारे गूळ आहे हे. याचा आपल्याला आता पाक बनवून घ्यायचा आहे. गूळ आहे अशा प्रकारे. आता ह्याच्यातलं थोडं गूळ आपण वापरणार आहोत. पाहूया, चला. हे पहा, ही बनवत आहे पारंपरिक रेसिपी आमची. मम्मा दाखव कसं बनवायचं. तूही थोडंफार दिसत आहे त्याच्यामध्ये.
हे तूप घातलो.
तूप घालायला बघा.
हे खोबरं आहे.
हे खोबरं.
हे काय बदाम, काजू, मनुक्या, खारीक हे जिन्नस आहे.
खारीक हे सर्व घाल.
ह्यो डिंक आहे. ह्यो तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. नंतर गुळाचा पाक करून ते सगळं घालून लाडू बांधायला पाहिजे.
तूप कडलेलं आहे. त्याच्यात तळायला डिंक टाकलेला आहे. तळलेला खोबऱ्यामध्ये टाकत आहे.
सगळं आता कायचं काय करतो डिंक मम्मा त्याच्यामध्ये?
अर्धा.
आपल्याला तो
खोबऱ्यामध्ये पाव किलो खारी, पाव किलो काजू, पाव किलो बदाम, अर्धा पाव किलो मनुक्या, काय डिंक अर्धा पाव किलो. तूप 100 ग्रॅम, गूळ अर्धा किलो. मग
सगळ्या घातलीस का?
हे हळव्या. त्याच्यात हे बदाम.
मम्मी धरे की.
खारीक आणि काजू. तुपात तळून झालं ते. आणि मनुका. ठेव.
चांगलं लाल होईपर्यंत भाजून घ्यायला पाहिजे का त्याला?
जरा म्हणजे तू गरम होते की जरा ते गरम झालं तर बरं, नाही जाळ कमी करून हे करून. घे.
खाली उतरू की.
थांब धर तसंच जरा त्या थांब जरा.
यामध्ये आपल्याला 2 चमचे इतकी होईपर्यंत सोन पावडर आता मिक्स करून द्यायची आहे. हाताने अंदाज घातलेला आहे. हे आता आपल्याला चांगलं एक मिक्स एकजीव करून थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता आता आमची मम्मी हे वेगळ्या पातेल्यामध्ये घेऊन थोडं थोडं घालून सगळं आता मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून ते एकजीव होईल. आता आपल्याला दुसरीकडे पाक बनवण्यासाठी घ्यायचा आहे.
वाटीवर पाणी घालणे, वाटीवर पाणी घालणे, त्यात गूळ घालणे.
किती केवढा घालायचं गूळ?
अर्धा किलो तेवढ्या ह्याच्यात 1 किलो म्हणजेच का नाही हे म्हणजेच का नाही खोबरं ते सांगितलं की झालं तर ते त्यात 0.75 किलो गूळ, अर्धा किलो तरी लागाय, अर्धा किलो.
हां, अर्धा किलो तरी.
झालं की पुरे घेतं तेवढं.
पुरे की.
चुल्या पाक असे लग्न आहे सब पाण्यात घालून बघतं ना बघायचं. नंतर मग हे असं घट झालं की नाही हे बघ. नंतर त्याच्यात हे करतलं.
म्हणजे हा पाक झालाय, रेडी झालाय असं समजायचं.
रेडी झाला पाक. आता हे असं झालं म्हणजे रेडी झाला पाक.
ठीक आहे.
उठ. याची बनताना मी अशीच करतो का
आणि कोणतेही लाडू बनवताना असेच बनवायचं. चॉकलेटचं का लागतंय? डिंकाचे लाडू हे फार उपयुक्त आहेत. यापासून या लाडूच्या सेवनाने आपले हाडे मजबूत होतात. ज्यावेळेला प्रेग्नन्सीमध्ये हे लाडू पोस्ट प्रेग्नन्सीमध्ये खूप दिले जातात. या लाडवाने आपले हेअर, केस चांगले राहतात, आपली स्किन खूप चमकदार राहते. आपल्याला जर यामधून आपल्याला मॅग्नेशियमसारखे धातू भेटतात. भरपूर अशा मॅग्नेशियम्स कमी असलेल्या स्त्रिया, मुलींना मॅग्नेशियमची खूप गरज असते. त्या मुलींना हे लाडू दिले तर खूप उत्तम आहेत. मासिक पाळीचा खूप त्रास होत आहे, पिरियड्सच्या आधी ज्यांना चॉकलेटचे क्रेविंग होते ना, त्या अशा लोकांनी हे लाडू आवर्जून खावे. ह्या डिंकाचे लाडूचे उपयोग खूप आहेत. जर आपण अगिनत आहेत, आपण हे मेजू शकणार नाही. हे हिवाळ्यात हे डिंकाचे लाडू आवर्जून बनविले जातात. हे यापासून रक्ताची कमी दूर होते, ॲनिमियासारखे रोगही कमी होतात. डिंकाचे शरीराला आपल्याला फायबर मिळतं. खूप असे बेनिफिट आहेत. ह्या खाद्यपदार्थामध्ये वापरल्या जाणाऱ्या डिंकाबद्दल सांगणार आहोत. हे डिंक आहे म्हटले ते प्रभाव थंड असतो. उन्हाळ्यात त्याचे सेवन करणे अतिशय फायदेशीर मानले जाते. त्याचप्रमाणे कमजोरी दूर करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी, परत उष्माघात किंवा हीट स्ट्रोकसारखे बचाव करण्यासाठी डिंक यामध्ये भरपूर प्रमाणात फॉलिक ॲसिड असतं. त्याचा उपयोगही खूप आपल्या शरीराला होतो. आणि तसंच आपल्याला तोंडामध्ये अल्सर होतं, सूज येणे, त्या समस्यांनाही त्याचा ह्या खाल्ल्याने खूप फायदा होतो. असे भरपूर अशा गोष्टी आहेत ज्यापासून आपल्याला बचाव करण्यासाठी या लाडवांचा खूप उपयोग होतो. आपल्याला आपण जेव्हा खायचं क्रेविंग होतं तेव्हा आपण जंक फूड खातो, त्याऐवजी आपण जर अशा प्रकारचे लाडू खाल्ले तर आपलं क्रेविंग राहू म्हणजे मग कमी होऊ शकतं. यासाठी हे डिंकाचे लाडू आवर्जून करून पहा.
आता हे लाडू आपल्याला बांधून घ्यायचे आहेत, एक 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 असे करून. खूप छान असे आता लाडू बांधून घेत आहे. अशाच प्रकारे तुम्हीही हे लाडू करून पहा आणि माझी जर रेसिपी आवडल्यास तुम्ही ही नक्की घरी ट्राय करून पहा आणि आवडल्यास कमेंटला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच छान छान रेसिपी आणि माझ्या लाईफस्टाईल रिलेटेड व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला स्टे कनेक्टेड राहा आणि thank you.
झालं?